जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. गव्हर्नमेंट अंडरटेकिंग कंपनी आहे, तर असिस्टंट या पदाच्या ह्या वॅकन्सीज आहेत, लक्षात घ्या. तर कास्टनुसार याच्यामध्ये वॅकन्सीज लक्षात घ्या आणि स्टेट वाईज. ठीक आहे. तर आपण महाराष्ट्रासाठी सर्वप्रथम बघू. तर मराठी लँग्वेज पहा. ठीक आहे. SC category 21 जागा, STसाठी 9 आहेत, OBCसाठी 0 जागा दाखवत आहे याच्यामध्ये, EWSसाठी 8 जागा आणि जनरलसाठी 43 जागा, अशा टोटल 81 जागा याच्यामध्ये दाखवत आहे. OBCसाठी एकसुद्धा जागा नाही आहे, EWS आहे बाकीच्या. ठीक आहे. तर कोणत्या पद्धतीने हे घेतलेले आहेत माहीत नाही. OBCसाठी कोणत्याच रकान्यामध्ये जास्त काहीच म्हणजे नाहीच्या बरोबरच जागा दिलेल्या आहेत याच्यामध्ये. तर अशा पद्धतीनं हे आहे. तर लक्ष द्यायच्यानंतर की रजिस्ट्रेशन 1/2/2024 ते 15/2/2024पर्यंत करणे आहे. टायर 1 एक्झामिनेशन 2/3/2024ला होईल. टायर 2 एक्झामिनेशन नंतर कळवण्यात येईल. हॉल तिकीट 7 दिवसाच्या आधी येऊन जातील साईटवर. ठीक आहे. तर अशा पद्धतीने लक्षात घ्या. इलिजिबिलिटी लक्षात घ्या. ॲनी ग्रॅज्युएट याच्यामध्ये आवश्यक आहे, भारतीय सिटीजन आवश्यक आहे. एज रिलॅक्झेशन जशा पद्धतीनं 21 ते 30 वर्षपर्यंत वय असावी आणि ST SC 5 वर्ष, 3 वर्ष OBCसाठी. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं याच्यामध्ये आहे. तर याच्यानंतर लक्षात घ्या, the candidate must possess the minimum qualification of graduation in any discipline. ठीक आहे. ग्रॅज्युएशन आवश्यक आहे. Should have passed in English. ठीक आहे. आणि आपली रिजनल लँग्वेज बोलता चालता सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत त्याच्यामध्ये. ठीक आहे. लक्ष द्या. याच्यानंतर आपण लक्षात घेऊ सिलेक्शन प्रोसिजर कशा पद्धतीने आहे. Pre examination test of English language, त्याच्यानंतर test of reasoning, test of numerical ability. ठीक आहे. 30 35 35 प्रश्न राहतील, तेवढेच मार्क्स राहतील त्याच्यावर. 20 20 20 मिनिटाचा कालावधी राहील. मीडियम ऑफ एक्झाम इंग्लिश आणि हिंदीमध्ये राहील. तर अशा पद्धतीनं अभ्यास करायचा आहे तुम्हाला की इंग्लिश, रिझनिंग आणि न्यूमरिकल पूर्ण मॅथमॅटिकल राहतं त्याच्यामध्ये. आणि टायर 2चा जर आपण विचार केला याच्यामध्ये तर लक्ष द्या, test of English language, test of reasoning, test of numerical ability, computer knowledge, test of general awareness. ठीक आहे. 200 प्रश्न आणि 250 मार्क राहतील. इंग्लिश आणि हिंदी याच्यामध्ये हे एक्झामिनेशन होईल मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हा पॅटर्न आहे. ठीक आहे. याच्यानंतर आपण फीजबद्दल लक्षात घेऊ. एक्झामिनेशन सेंटर वगैरे ते कॉमनच राहतात, काही विषय नाही. आपले मेन मेन आहे, नागपूर तर राहतेच जवळपास. ठीक आहे. तुमच्या जवळपासच्या बघा, महाराष्ट्रामध्ये खूप सारे सेंटर्स आहेत. नवी मुंबई आहे, चंद्रपूर आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नाशिक, पुणे, रत्नागिरी, मेन मेन जे सिटीज राहतात ते राहतात. याच्यामध्ये काही विषय नाही. त्याच्यानंतर लक्षात घ्या, examination fee SC ST PWBD ₹100 fee आहे, इन्क्लुझिव्ह ऑफ GST. ठीक. आणि all candidate other than SC ST 850 inclusive of GST. ठीक आहे. तर अशा पद्धतीने फी आहे.
तर फोटो साईज वगैरे लक्षात घ्या, 4.5 सेंटीमीटर, 3.5, हे बाकीच्या जनरल गोष्टी आहेत, ते तर कॉमनच असतात. तर ज्यांना फॉर्म भरायचे आहेत ते भरू शकता आणि जवळचे जे लोक आहेत ज्यांना भरायचे आहे ते ऑफिसमध्ये येऊ शकतात. ठीक आहे. तर अशीच माहिती मिळवण्यासाठी वेळोवेळी अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.